आदरणीय भरमण्णा पाटील साहेब, माझे स्नेही मित्र, जे आम्हाला मार्गदर्शक आहेत, ते आमचे उदयकुमार देशपांडे, चंदगडच्या माजी नगराध्यक्ष, जरा माजी म्हणा जरा अवघड वाटते ना, काणेकर आहेत. त्याचबरोबर नगरसेवक, माजी नगरसेवक दिलीप चंदगडकर आणि व्यासपीठ आणि आपण सर्व मित्र. पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत असताना खूप आव्हाने पूर्वी होती, आज तरी भरपूर आव्हाने. पूर्वी म्हणजे 31 वर्षाच्या मागे ऱ्हस्व दीर्घकडे पाहिलं जायचं. बातमीमध्ये काना मात्रा वेलांटी उकार वगैरे पाहिलं जायचं आणि त्यावरून त्या संपादकाचा दर्जा किंवा त्या दैनिकाचा दर्जा वाचक ठरवत असत. आता परिस्थिती वेगळी आहे. आता बातमी तरी कशी करावी, कारण का जलद गतीने बातमी आता लोकांना पाहायला किंवा बघायला आवडते आणि ती करत असताना एखाद्या बातमीचा मागोवा घेऊन ती वस्तुस्थिती लोकांच्या समोर आणत असताना खूप पराकाष्ठा कराव्या लागतात आणि त्यामध्ये मग नाण्याच्या दोन बाजू असतात. आम्हा पत्रकारांकडून बऱ्याच वेळा एक बाजू आम्ही पाहतो असा दर्शकांचा, कारण का आपण आता दर्शक म्हणू, कारण का वाचक आता कमी झाले, दर्शक आता वाढलेले आहेत. तर दर्शक ते पाहतात, मग त्यातून ठरवलं जातं की हा पत्रकार कुणाच्या बाजूचा आहे किंवा पत्रकार हा मुळातच कुणाच्या बाजूचा नसतो हे समजून येण्यासारखं आहे. कारण का जर पत्रकार एखाद्या कुणाच्या तरी बाजून जर असेल तर ती पत्रकारिता नव्हे. पत्रकार हा सर्वसामान्यांचा असावा, तो जसा नेत्यांचा असतो तसा सर्वसामान्यांचा असावा, असा अभिप्रेत आहे पत्रकारितेचा. आणि त्या माध्यमातून पत्रकारिता करत असताना गेल्या 30-35 वर्षातली जडणघडण जर पाहिली आपण तर महाराष्ट्रामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. वाचक जसे होते तसेच दर्शक तेच आहेत, वाचक ते होते तेच दर्शक आहेत, पण मानसिकता बदललेली आहे. काळानुसार हे सगळं घडत आहे आणि त्याला सामोरे जात असताना पत्रकार काही वेळा सुपात असतो, काही वेळा जात्यात असतो. आणि मग अशी एखादी पत्रकारिता करत असताना एखाद्याची छाप जर त्यावर उमटली तर समाजाचा दृष्टिकोन बघण्याचा बदलत असतो. तो अमक्या गटाचा तमक्या गटाचा असं म्हणून बोललं जातं. तर माझ्या मते पत्रकार हा कुठल्याच गटाचा असू नये आणि कुठल्याच तटाचा असू नये. जी वस्तुस्थिती आहे ती मांडण्याची ताकद त्याच्यामध्ये असली पाहिजे आणि जे सत्य आहे, जे वास्तव आहे ते समोर आणलं पाहिजे. गेल्या काही दिवसामध्ये पत्रकारितेमध्ये जे जडणघडण किंवा बदल होत आहेत ते खूप आव्हानात्मक आहे. गेल्या 4 दिवसामागे आम्ही मध्ये काही मंडळी चर्चा करत असताना आम्ही बोललो की आता आम्हाला पत्रकारिता करणं खूप अवघड आहे. माध्यमावर आज एवढ्या तेवढ्या गोष्टीला हल्ले होतात, त्याची प्रतिक्रिया समाजा माध्यमातून उमटते. आणि हे होत असताना प्रत्येकानं पाहणं गरजेचं आहे की मी कोण आहे आणि मी समाजासाठी काय करतोय. मी जर चांगला असेल तर समाजासाठी मी काहीतरी करू शकेल आणि मी जर चांगलं केलं तर त्याचे प्रतिबिंब या लेखणीच्या माध्यमातून किंवा या आताच्या मीडियाच्या माध्यमातून समाजासमोर नेता येईल. आणि ते काही न करता मला मोठेपण मिळावं अशी जर धडपड आपली असेल तर ती अत्यंत चुकीची ठरते. प्रसारमाध्यमे हे नेहमीच उजवी बाजू जास्त काय करत असतात, समाजापर्यंत नेत असतात. डावी बाजू म्हणजे जे असत्य आहे ते जर आपण समाजासमोर समोर नेऊ लागलो तर समाजाला आपण विध्वंसाच्या मार्गातून नेण्यासाठी कारणीभूत ठरत असतो. आणि आताच्या काळामध्ये बरेचसे पत्रकार खंत वाटते की अण्णा आता गेले 3 दशकं आम्ही अण्णांच्या बरोबर आहोत, अण्णांच्यावर कधी टीका करावी असं योग फारसा आला नाही. मला आठवतं 30 वर्षामागे माजी दिवंगत आमदार नरसिंहराव पाटील यांच्यावर आम्ही सडेतोड टीका करायचो, पण तिने कधी आम्हाला विचारलं नाही की तुम्ही असं काय करताय. तर त्यांना जाण होती समाजाची. अण्णांनी सुद्धा आताच्या काळामध्ये सुद्धा आमच्यातले काही महाभाग आहेत, मी सरळ सरळ बोलतो, काही वेळा उपहासात्मक टोलेबाजी करतात, तरी योग्य नाही. कारण का हे राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं जीवनमान, त्यांचं जडणघडण कशी घडली ते जर आपल्याला माहिती नसेल तर ती पत्रकारिता काय नाही. अण्णांना आम्ही जवळून पण पाहिलं आहे, नरसिंहरावांना पण जवळून पाहिलं आहे. मी दोन्ही बाजू आपण बघत असताना आमच्या मित्रांच्यावर मी बऱ्याच वेळा बोलतोय की या लोकांचं त्याग खूप मोठा आहे. ते काय असे तसे झटकन मोठे झाले नाही. अण्णांना आपण अनेक उपाधी देतो, हरित क्रांतीचे जनक म्हणतो किंवा जाणतं नेतृत्व म्हणतो जिल्ह्यातलं, त्याच्यामागे त्यांचं कष्ट खूप आहे. आम्ही फार जवळून जरी नाही बघितलं तर दुरून आम्ही बघतो, पण त्याची सत्यता आणि वास्तव जे आहे ते समाजासमोर मांडण्याचं.